गावाचा विकास व शासनाच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा मुख्य दुवा ग्रामपंचायतचा सरपंच असतो. मात्र चिमूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात सरपंच, उपसरपंच यांच्या अनेक समस्या आजही आवासून उभ्या आहेत. या समस्या सोडविण्यासाठी स्वराज्य सरपंच सेवा संघटनेने 1 सप्टेंबरला ग्रामपंचायत कार्यालयात कुलूप ठोकणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यपालन अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. गावातील नागरिकांना नाली, रस्ते, विद्युत, पाणी या प्राथमिक सुविधा पुरवण्याचे काम ग्रामपंचायत स्तरावरून केले जाते. मात्र या प्राथमिक सुविधा पुरवण्यासाठीही राजकीय हस्तक्षेप होत आहे. विविध ग्रामपंचायतचे सरपंच हे फक्त नाममात्र राहिले आहेत. त्यामुळे सरपंच यांच्या अधिकारात हस्तक्षेप टाळावा व गावाचा विकास व्हावा याकरिता स्वराज्य सरपंच संघटनेने आक्रमक भूमिका घेतली असून गावाच्या विकासासाठी व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी 1 सप्टेंबरला ग्रामपंचायत कार्यालयाला पूर्णतः ताला ठोको आंदोलन तालुक्यात करण्यात येईल, अशी माहिती स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष प्रशांत कोल्हे, सरपंच लोकनाथ रामटेके, सरपंच रामदास चौधरी, उपसरपंच अशोक चौधरी, उपसरपंच प्रीती दिडमुठे, उपसरपंच वैभव ठाकरे यांनी दिली.
मी लोकनाथ नारायण रामटेके, मुक्काम पोस्ट सावरी बिडकर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर, सरपंच. विशेष म्हणजे आम्ही संपूर्ण सरपंच संघटनेचे संपूर्ण सदस्य म्हणजे सहा लोक जवळपास चंद्रपूरला 4/8/2025ला गेलो होतो. शिवसाहेबांना आम्ही निवेदन पण दिलं. शिवसाहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं की येत्या 30 ऑगस्टला तुमच्या चिमूर तालुक्यामध्ये पूर्ण जे 92 ग्रामपंचायती येणार आहे, त्या 92 ग्रामपंचायतीचे सरपंच लोक बोलवून त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. म्हणजे सरपंच लोकांच्या काय समस्या आहे त्या जाणून घेणार आहोत आणि त्यातून काहीतरी एक मार्ग मोकळा करून देणार आहोत. परंतु आम्ही आश्वस्त केल्यामुळे तिथे पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या इकडे आलो, चिमूरकडे आलो. परंतु आम्ही वाट पाहिली की आता तरी 20 तारखेपर्यंत वाट पाहिली, नंतर 25 तारखेपर्यंत, शेवटी 29 तारखेला BDO साहेबांना देऊन मार्फत म्हणजे BDO साहेबामार्फत CO साहेबांना निवेदन दिलं की चिमूर तालुक्यातील जेवढ्या 92 ग्रामपंचायती आहे यातील काही लोक म्हणजे जे खरंच हाडामासाचे कार्यकर्ते आहे, त्यांना कुठेतरी वाटते की आपल्या गावाचा विकास व्हायला पाहिजे. गावातील सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतला आणि ते BDO साहेबांना निवेदन दिलं की येत्या 1 तारखेपासून म्हणजे 1 सप्टेंबर, ऑगस्ट झाल्यावर सप्टेंबरपासून आपण ग्रामपंचायतमध्ये बंद करणार आहोत आणि हा एक लोकशाही मार्गाने आपण एक लढा देणार आहोत. गावातील समस्या जशा प्रकारे आमच्या प्रकारापर्यंत येतात, आम्ही ते कधी कधी सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. कधी एखादी समस्या अशी असते की ते आपल्या हातात नसते. त्याच दृष्टिकोन तो दृष्टिकोन ठेवून आपण तो एक मार्ग अवलंबलेला आहे. आता तरी आम्ही संपूर्ण चिमूर तालुक्यातील सरपंच स्वराज्य सरपंच संघटनाच्या माध्यमातून आम्ही हा बंद ठेवत आहोत. आणि